नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सुहासभैय्या बाबर यांना आशीर्वाद म्हणजे स्वर्गीय अनिलभाऊंना श्रद्धांजली, असे म्हणत येणाऱ्या वीस तारखेला सुहासभैय्याला भरघोस मतांनी विजयी करा, हीच खरी स्वर्गीय अनिलभाऊंना श्रद्धांजली ठरेल, असे विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खचाखच भरलेल्या सभामंडपाला केले. शिवसेनेची ही वज्रमूठ पाहून त्यांनी यावेळी आपला पाठिंबा दिलाय.
उपस्थित आहात. पण ही सभा सभेला उपस्थित राहताना एक कमी आपल्यामध्ये जाणवती आहे. आपले सहकारी अनिल बाबर आपल्यामध्ये नाहीत. हे दुःख आणि खंत जी आहे, ही वेदना आहे, मनाला चटका लावून जाणारी घटना आपल्या कुणाच्याही ध्यानीमनी नसताना घडली. मी सातत्याने या मतदारसंघासाठी, या हितासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी धडपडणारे स्वर्गीय अनिल बाबरजी यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं म्हणजे खानापूर आटपाडी म्हटलं की दुष्काळ आठवायचा, पण इथल्या कित्येक पिढ्यांनी दुष्काळ पाहिलाय आणि कित्येक पिढ्या दुष्काळाने खाल्ल्या आहेत. खरं म्हणजे आसपासच्या परिसरातील मनी आणि मसल पॉवरचं राजकारण जोरात सुरू असताना सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून भरीव काम करणारा एक नेता या दुष्काळी भागात उगवला, त्याचं नाव अनिल बाबर. आणि सगळ्यांचं माझ्या लक्षात आलंय की आपल्या अध्यक्षांना पण राज्य स्तरावर काहीतरी जबाबदारी पाहिजे. अरे ज्यांनी कुठलाही स्वार्थ दाखवला नाही आणि बाबर परिवाराच्या मागे राहिला, त्या अध्यक्षाची जबाबदारी पण या एकनाथ शिंदेची आहे. आज माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात किती लोकांच्या पैसे गेले? किती लोकांच्या खात्यात पैसे गेले लाडक्या बहिणींच्या?
लाडक्या बहिणीला पण या सावत्र भावाने विरोध केला, या लाडक्या बहिणीला बदनाम केलं. लाडकी बहीण, खोटी बहीण, खोटी योजना, फसवी योजना. कोर्टात गेले बंद करायला, कोर्टाने त्यांना एक चपराक दिली लावून दुसऱ्या कोर्टात गेले. माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे, माझ्या लाडक्या बहिणींना ज्यांनी या तुमच्या योजनेमध्ये खोडा घातलाय त्यांना योग्य वेळेला जोडा दाखवल्याशिवाय तुम्ही राहू नका. अरे दीड हजार रुपये म्हणाले काय विकत घेताय, लाच घेताय, भीक देताय, काय वाटेल ते तोंडाला तुम्ही बोलताय. पण या माझ्या लाडक्या बहिणी तुम्हाला एकच सांगतो, हा तुमचा लाडका भाऊ तुम्हाला दीड हजारावर ठेवणार नाही म्हणाला. तुम्ही जशी ताकद आशीर्वाद द्याल ही वाढत जाईल, वाढत जाईल. आणि माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती. आणि म्हणून आम्ही महायुतीचा दहा सूत्री कलमी कला घरगुती वापर जो होतो त्याला देखील तीस टक्के त्याच्यामध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. अशा योजना आहे ही गरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण सुहास भैयाच्या मागं उभं राहा. खऱ्या अर्थाने जे भाव अनिल भाऊंनी चार वेळा काम केलं, वीस वर्ष या मतदारसंघाची सेवा केली, आज त्यांच्या पश्चात व्यासपीठावरही मला अनेक लोकांची ओळख करून दिली. मला समाधान वाटलं की अनेक पक्षाचे लोक या ठिकाणी सुहास भैयाच्या मागं उभे राहिले, ही चांगली बाब आहे. परंतु जे टीका करतायत त्यांना मी गरिबी पाहिली आहे, मी गरिबी पाहिली आहे. आमचा टाइम झालाय ते सांगायला हवं, कारण ते हेलिकॉप्टर संध्याकाळी उडत नाही. इथून मला पुरंदरला जायचं आहे, पुरंदरमधून पुण्यात जायचं. आणि म्हणून गरिबी मी पाहिली आहे, माझी आई कसं घर चालवायची पाहिली आहे. आणि म्हणून मला जेव्हा अधिकार प्राप्त होतील तेव्हा योजना सुरू करणार असं मनाची निश्चय खुणगाठ बांधली. माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, देवेंद्रजींना, अजितदादांना सोबत घेऊन या सर्व कल्याणकारी योजना सुरू केल्या. माझ्या लाडक्या बहिणींना आणि भावांना मला एकच सांगायचं, माझं एकच काम करा, तुम्ही गेल्यानंतर जे इथं सभेत नाही त्यांना एवढंच सांगा, सांगाल का?
माझे काम कराल, त्यांना एवढंच सांगा, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, लाडका शेतकरी योजना, लाडका ज्येष्ठ योजना, लाडकी मुलगीचं शिक्षण योजना, या मी आम्ही जाऊन तुमच्या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला भेटलो. यापैकी कुठलीही योजना कोणी माईकाला आला तरी बंद पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि हे फक्त माझ्या बाकी लोकांना तुम्ही सांगा. आणि येणारा वीस तारखेला आपल्याला माहित आहे अनिल बाबर यांची मेहनत, त्यांचे कष्ट, या मतदारसंघावर असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी तुम्ही वीस तारखेला सुहास बाबर यांची निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून सुहास बाबर यांना विजयी करा. हीच खरी श्रद्धांजली अनिल बाबरांना ठरेल, हा एवढा विश्वास मी व्यक्त करतो. आणि तेवीस तारखेला विजय उत्सव आणि सुहास बाबर यांचा विजय आणि अनिल बाबर यांना श्रद्धांजली व्हायला हा एकनाथ शिंदे तुमच्या या मतदारसंघामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहास बाबर यांनी विरोधकांवर टीका करताना सांगितले की, विरोधक मला वडिलांचा वारसा असल्याचे सांगतात. स्वतःचे कर्तृत्व शून्य असे म्हणतात. मग मी माझ्याच वडिलांचा वारसा सांगणार की वारसा सांगणार, असा जोरदार घणाघातही केलाय. पाहुयात काय म्हणाले ते.
काय म्हणाले ते?
या मतदारसंघातल्या सगळ्या गावांच्या मध्ये एकत्रितपणे त्या समोर बसलेल्या तमाम अनिल भाऊंच्या वरती, आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व अनिल भाऊंचे सहकारी आणि या निवडणुकीच्या निमित्तानं विधानसभेमध्ये शिवसेनेचा आमदार व्हावा या हेतून झटणारे सगळं ज्ञात अज्ञात हात या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये या निमित्तानं पोहोचलो. माझी विनंती आहे बाळासाहेब, आता कुणीच बोलू नका बाळासाहेब, माझी विनंती आहे, एक पाच मिनिटं मी कमी बोलणार आहे, फक्त त्यांना ऐकू मी काय बोलतो. साहेब, या निवडणुकीच्या निमित्तानं या सगळ्या मंडळींचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन आलोय आणि ह्या पक्षाचा आमदार व्हावा, अनिल भाऊंच्या पक्षामध्ये त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य त्यांच्या जागेवरती यावा या हेतून माझ्यासाठी ज्ञात अज्ञात असे अनेक हात जे माझ्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी येतात त्यांच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आज तुम्ही माझ्यासाठी ह्या सर्वांना आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालाय. मी तुमचं पहिल्यांदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी साहेब स्वागत करतो.
साहेब, विधानसभेच्या निवडणुकीला आता मतदान अवघे चार पाच दिवस या ठिकाणी शिल्लक आहे, तीन दिवस प्रचाराचे शिल्लक आहे. पण या मतदारसंघामधलं साहेब एकही असं गाव नाही ज्या गावामध्ये तुमच्या पक्षाचा उमेदवार आणि मी तानाजी पाटील साहेब आणि ह्या माझ्या बरोबर आणि अनिल भाऊंच्या बरोबर गेली चाळीस वर्ष जी मंडळी काम करतायत ती सगळी मंडळी एकत्रितपणे आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांना भेटलोय. राजकारण असल्यामुळे प्रत्येक म्हणजे आज माझ्या विरोधात काही उमेदवारांनी अर्ज भरले, त्या प्रत्येक उमेदवारांना त्यांच्या त्यांच्या भेटीच्या वेळेला फक्त टीका करण्याचं काम केलं. पण साहेब, एकमेव तुमचा उमेदवार आहे या विधानसभेच्या अख्ख्या प्रचारामध्ये आज सगळ्यात मी कोणावरती टीका केलेली नाही. जे काही थोडंफार बोललो असेल ते माझ्यावरती केलेल्या आणि तुमच्यावरती केलेल्या टीकेला उत्तर देण्याचा अगदी शांतपणे प्रयत्न केला होता. पण साहेब, एका गोष्टीचं समाधान आहे, म्हणजे आज सुद्धा आपल्याकडे संस्कृती आहे की शक्यतो गेलेल्या माणसावरती कोण बोलत नाही. पण आठ महिन्यापूर्वी माझे वडील गेले, पण आठ महिन्यानंतर सुद्धा त्यांच्यावरती टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करतात. अगदी कालपर्यंत काही लोकांनी सांगितलं की या लोकांचा गद्दारांचा इतिहास तुमच्या बरोबर सगळ्यांचा लिहिला जाईल. मी त्यांना एवढंच सांगितलं की मला माहित नाही गद्दारांचा इतिहास लिहिणार आहेत का काय लिहिणार आहेत, पण मला अभिमान असेल ज्या वेळेला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर माझ्या वडिलांचं नाव इतिहासात लिहिलं जाईल तेव्हा मला सुहास बाबांना अभिमान असेल त्या गोष्टीचा. कारण या गोष्टीचा साहेब मी साक्षीदार आहे. तुम्ही केलेलं आज तुम्ही काय म्हटलं तर तुम्ही केलेला तो उठाव होता आणि त्या उठावामध्ये माझ्या वडिलांनी जो सहभाग केला होता तो सहभाग या समोर बसलेल्या आम माणसांसाठी, या मतदारसंघातल्या जनतेसाठी आणि या जनतेच्या भल्यासाठी केलेला उठाव, त्या उठावामध्ये माझे वडील त्याच्यामध्ये सामील झाले होते आणि निश्चितपणे त्याचा साहेब मला अभिमान आहे. साहेब, प्रत्येक वेळेला टीका केली, पण ज्या ज्या वेळेला साहेब आम्ही अडीच वर्षामध्ये तुमच्या बरोबर या ठिकाणी एकत्रितपणे काम करतोय, ज्या ज्या वेळेला प्रचाराच्या निमित्त आम्ही गावामध्ये गेलोय साहेब, आता राजकारणामध्ये खोटं बोलून चालत नाही. प्रत्येकाकडे मोबाईल आहे. आज माझ्या बरोबर फिरत असताना निवडणूक आयोगाचा कॅमेरा माझ्याबरोबर असतो, माझ्या सोशल मीडिया टीमचा माझ्याबरोबर कॅमेरा असतो आणि लोक ऐकण्यापेक्षा आता रेकॉर्डिंग करण्यामध्ये त्या ठिकाणी लोक अत्यंत व्यस्त असतात. त्यामुळे साहेब खोटं बोलून भाषण करून चालत नाही. अशोक भाऊ, मी ज्या ज्या गावामध्ये प्रचार सभेला गेलोय त्या प्रत्येक गावामध्ये टेंभूच्या पाण्याबरोबर तुमच्या गावामध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून काय काम झालंय का, ते काम झालं असेल तर तुम्ही उठून सांगा असं मी जाहीर सांगायचो. त्या गावचा सरपंच, त्या गावचे प्रमुख नेते मंडळी उठून सांगायचे. एखादं लहान गाव असेल तर तो गावाचा सरपंच सांगायचा आम्ही पाच कोटी रुपये आम्हाला अनिल भाऊ दिलेत, कोण म्हणायचं आम्हाला सात कोटी दिलेत, कोण म्हणायचा दहा कोटी दिलेत, काही काही गावांनी पन्नास कोटी निधी दिला म्हणून प्रत्येक गावाने सांगितलं. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या बरोबर उठावामध्ये सामील झाल्यानंतर या मतदारसंघाचा पाण्याबरोबर प्रचंड मोठा कायापालट करण्याची जबाबदारी या अडीच वर्षामध्ये तुम्ही सर्वांनी घेतली आणि त्याचा चांगला परिणाम हा मतदारसंघ या ठिकाणी निश्चितपणे बघतोय. मी तुम्हाला एवढंच सांगतो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्त आज टीका टिप्पणी करत असताना दोन हजार चारच्या निवडणुकीच्या वेळेला आठवतंय का बघा, जी लोक आज तुमच्या पुढे मदत मागायला येतात, जी लोक आज तुम्हाला मतदान मागायला येतात, त्या सगळ्या लोकांनी त्यांच्या भाषणामध्ये असं सांगितलं होतं, ज्या योजनेचं पाणी आपण पितो, ज्या आज शिंदे साहेबांना डाळिंबाचा एवढा मोठा हार घातलाय, हे पिकवण्याचं काम जे शेतकरी करतात त्या शेतकऱ्यांना ह्या टेंभू योजनेचं पाणी देत असताना दोन हजार पाचच्या विधानसभेच्या निवडणुकीला सांगितलं होतं की टेंभू योजना खोटे आहे, अनिल बाबा तुमच्याशी खोटं बोलतायत, हे दिवा स्वप्न आहे, टेंभू नावाचं नदीच नाही. त्याला भाऊ समजावून सांगायचा प्रयत्न करायचे, अरे खरंच आहे, टेंभू नावाची नदी नाही, कृष्णा नदी आहे, त्याला टेंभू त्या गावातून पाणी या ठिकाणी आणायचं आहे. मी ते स्वप्न दाखवले आणि ते पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. पण त्याला पटलं नाही. जर सलग दोनदा पराभव झाला भाऊ, सलग दोनदा पराभव झाल्यानंतर मी माझ्या वडिलांना म्हटलं होतं की जर हे लोकांना मान्य नसेल, पाणी येणार हा विश्वास नसेल तर आपण थांबूयात, किती दिवस आपण असं राजकारण करणार. पण माझ्या वडिलांनी मला बसवून सांगितलं की ह्या सर्वसामान्य लोकांनी, एका छोट्या गावचा सरपंच होतो, त्या सरपंच पदापासून आमदारकीपर्यंत आणण्यामध्ये ह्या लोकांचा खूप मोठे उपकार माझ्यावरती आहेत आणि त्या उपकारातून उतराई व्हायचं असेल तर ह्या लोकांना मी शब्द दिलाय, त्या लोकांना मी स्वप्न दाखवले की टेंभूचं पाणी दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, सत्ता असो नसो. आणि एकत्रितपणे त्यांनी काम करण्याचा निर्णय घेतला आणि तुम्ही साहेब सत्तेत आल्यानंतर या योजनेचं काम पूर्णत्वास गेलं. सहावा टप्पा साहेब त्यांनी मांडला, त्या सहाव्या टप्प्याला मंजुरी दिली आणि फक्त त्या सहाव्या टप्प्यासाठी अनिल भाऊ तुमच्याजवळ आले होते, तुमच्या उठावामध्ये सामील झाले होते. आज साहेब तुम्ही एक तारखेला त्या कामाचं भूमिपूजन केलंय, चाळीस टक्के खुदाई साहेब त्या कामाची.
एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची.